नगरमध्ये वाजले डंके, येवल्यात बॅनरवर झळकले निलेश लंके. नुकत्याच 4 जून रोजी लागलेल्या लोकसभेच्या निकालात दक्षिण नगर मतदारसंघात इतिहास रचत खासदार निलेश लंके यांनी आपला ठसा उमटवत विजयाला गवसणी घातली आहे आणि जिल्ह्यासह राज्याचे लक्ष वेधून घेतले. ही लढाई गरीब विरुद्ध श्रीमंत करून अतिशय प्रतिष्ठेची केली गेली होती. खासदार निलेश लंकेंचा विजय होताच येवल्यातील सुप्रसिद्ध मका व्यापारी व संभाव्य येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील उमेदवार श्री गोरख आबा पवार व त्यांचे बंधू श्री मच्छिंद्र काका पवार यांनी येवल्यात लंके साहेबांना शुभेच्छा देणारे बॅनर झळकवले आहे. त्यामुळे येवला येथे गरीब विरुद्ध श्रीमंत बॅनर आता येवला शहरात चर्चेचा विषय बनला आहे.